आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, मी सतेज पाटील. आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे नवी मुंबईतील करंजाडेमध्ये. आपण पाहू शकता की गेले 10 दिवसापासून पाणी प्रश्न पेटलेला आहे आणि एकंदरीत मी आता आहे हिल स्टेशन करंजाडेजवळ आहे, हिल स्टेशनच्या सभोवताली आहे. आपण पाहू शकता की एवढी गर्दी आहे, हा कुठला कार्यक्रम नाही, तर आपण पाहू शकतो की हा जो पाण्याचा जो संघर्ष चालला आहे त्यासाठी हा संघर्षासाठी लोक जमा झालेले आहेत. तर माझ्या सांगाल एकंदरीत की गेल्या 10 दिवसापासून पाण्याचा प्रश्न जास्तच चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये 7-8 दिवसापासून तुमच्या सोसायटीमध्ये पाणी येत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला हे तर 10 दिवसाचा प्रश्न नाही आहे. गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही हा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम सहन करतो आहोत. पाणी इथे हिल साईडला पाणी कमी येतं आणि एखाद्या वेळेला शटडाऊन घेतलं तर 8-8 दिवस, 15-15 दिवस. आणि
आता लास्ट पाणी तुम्हाला कधी मिळालेलं आहे?
आता तर 3-4 दिवसाआधी आलेलं आहे, तर त्यामुळे पाणी आम्हाला मिळत नाही आहे.
मेन म्हणजे घरात आता पाण्यासाठी जो ज्यांना वणवण करायला लागते त्या महिला असतात. आपण महिलांकडे जाऊ, महिलांना विचारू की त्यांच्याकडनं मी जाणून घेते की तुम्हाला भांडी घासता वेळेस काय अडचणी येतात?
पाणी नाही आहे, किती दिवस, 8 दिवस झाला.
मग तुम्ही कसं काय करता सगळे?
कसं करा, टपामध्ये भरभरून भरभरून पाणी करून.
मग इथले स्थानिक लोक काय करतात?
तर पाणीच नाही आहे ना आता. येत आहे पाणी, ते पण घाण येतो.
तुमचं होतंय सगळं?
हो, टँकर मागवतात ना, आणि काय करणार?
आता टँकर मागून सुद्धा ते टँकरमधलं पाणी घाण आहे, उलट त्यांना टँकर लॉबीला जास्तीत जास्त पैसे द्यायला लागतात.
टँकर पण घाण आहे.
माझ्यासोबत अजून काही गृहस्थ आहेत, काय सांगाल, एवढी आज पब्लिक जमलेली आहे, या पब्लिकचा काही पाण्यासाठी वणवण करतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी राम फाटे, येथे करंजाडे सेक्टर 6मध्ये 2019पासून राहत आहे व इकडं घर घेतला, आम्हाला हवा आणि व्यवस्थित घरं भेटले, परंतु पाणीच भेटलेलं नाही. तर पाण्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्ष झाले पाण्यासाठी पाठपुरावा करत आहे. आजही बघतो सिडकोकडे पाठपुरावा केला असता आम्हाला पाणी येत नाही.
येणाऱ्या कालावधीमध्ये काय दिशा असेल?
हां, येणाऱ्या काळामध्ये आता आपण बघतोच की करंजाडेची लोकसंख्या वाढतच चाललेली आहे. आज 550 सोसायटी झालेली आहे व करंजाडेमध्ये आपण पाण्यासाठी टँकरही मागवत आहे CIDCO अधिकाऱ्याकडं, तर ते सुद्धा टँकर देत नाहीत वेळेवरती. तर आम्ही लोकांनी काय करावं? जर टँकरसाठी पाठपुरावा करायला गेलो असता CIDCO नाही येत.
पाणी व्यवस्थित येतोय तुम्हाला?
आज मी लास्ट फ्रायडेला आम्हाला पाणी आला होता, तेव्हापासून आज 6वा दिवस आहे. आमच्या सोसायटीमध्ये पाण्याचा थेंबसुद्धा नाही आहे. तसेच पत्रकार साहेब ह्यांनीसुद्धा आमच्या टाकीची परिस्थिती बघितलेली आहे की पाणी नाही आहे. टँकर मागतोय, दिवसभर त्यांच्याकडं पाठपुरावा करत असतो CIDCO अधिकाऱ्यांकडं, तरीसुद्धा देत नाही, नाही ऐकत, फोनच उचलत नाहीत.
CIDCO अधिकारी तुमचं ऐकतात? कुठल्याही स्वरूपाचं ह्या लोकांचं CIDCO अधिकारी ऐकत नाहीत ना फोन उचलत. ह्या लोकांनी जायचं कुठे हा प्रश्न पडलेला आहे. आणि आज पाहू शकता आपण, मी कॅमेरामॅनला सांगेल की पूर्ण हे पब्लिक दाखव की जेणेकरून CIDCO अधिकाऱ्यांना जाग येईल. पूर्ण पब्लिक दाखव, CIDCO अधिकाऱ्यांना जाग आली पाहिजे.
त्याच्यानंतरच हे प्रश्न सॉल्व्ह होतील. तर
आणि अजून एक
आपण बघू शकताय की असंख्य महिला देखील इथे या पाण्याच्या वणवणसाठी उभे आहेत. रात्र नाही बघत, दिवस नाही बघत, आपण बघू शकताय. तर निश्चितच पाहत राहा prabhavshali news.